निसर्गाने आपल्याला फुकटमध्ये दिलेले चमत्कारीत फळ.
नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar आणि मी सध्या आहे मराठवाड्यात. मी इथे खूप शेतीचे व्हिडिओ केलेले आहेत. हे काका आहेत, त्यांनी इकडे आंब्याची कलमं खूप आणली आहेत आणि त्या कलमामध्ये एक त्यांना ह्या फळाचं झाड पण होतं, पण हे फळ कुठलं आहे ते त्यांना माहीत नव्हतं. मी गुगलवर सर्च केलं, त्यावेळी मला समजलं हे फळ कुठलं आहे ते.
मागच्या वेळी मी ह्या फळाबद्दल एक व्हिडिओ बनवला होता की या फळाला काय बोलतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की याला रामफळ, सीताफळ, पालफणस, ॲव्होकॅडो, नीरफणस, नोनी फ्रूट, काटेफणस असं म्हणतात. तर ह्या फळाला मराठीमध्ये लक्ष्मण फळ किंवा हनुमान फळ म्हणतात. प्रत्येक राज्यामध्ये त्याची वेगवेगळी नावे आहेत. इंग्लिशमध्ये त्याला सोर्स ऑफ फ्रूट म्हणतात. रामफळ, सीताफळ या श्रेणीतील हे फळ आहे. कॅन्सर अशा भयंकर रोगावर अतिशय गुणकारी असे हे फळ. ग्रीन टी घेण्याकरिता किंवा पांढऱ्या पेशी त्वरित वाढवण्यासाठी या फळाच्या झाडाच्या पानांची मदत होते. हे फळ खूप महाग आहे. या फळाची चव तुरट, आंबट, गोड अशी असते. या फळाची भाजी शुगर पेशंटसाठी खूप चांगली असते. सहसा हे फळ बाजारात मिळत नाही, मिळालं तरी खूप महाग असतं. हे फळ रामफळ, सीताफळ सारखे दिसत असले तरी ते आतून सफरचंदासारखे असतं. रोगप्रतिकारशक्ती प्रचंड वाढविणारे हे फळ आहे. निसर्ग मोठा जादूगर आहे. जेवढे रोग तेवढी औषधं आहेत. फक्त आयुर्वेदिक तज्ज्ञ मंडळी यांचा सल्ला घ्यायला पाहिजे. जगातील कर्करोग रुग्णांची वाढणारी संख्या पाहता प्रतिबंध व उपचार या दोन्ही गोष्टींसाठी या फळांच्या झाडांची लागवड होणे हे भविष्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक आयुर्वेदिक होमिओपॅथिक डॉक्टर आहेत. त्यांनी त्यांच्याजवळ येणाऱ्या कॅन्सर रुग्णांना या फळाची औषधं दिली आहेत. खूप जणांना त्याचा चांगला उपयोग झाला. किमोथेरपीपेक्षा प्रभावी असलेलं सदर औषध कोणालाही कर्करोग, डायबिटीज, जुनाट संधिवात रुग्णांसाठी उपलब्ध करून दिले जाईल.
सोर्स ऑफ फळाबद्दल जर तुम्हाला अगोदर माहिती असेल, अगोदर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर हे फळ पहिल्यांदा पाहिलं आहे.